रामकृष्ण हरी, नर्मदे हर. जगद्गुरु तुकोबारायांचे एकनिष्ठ शिष्य, गुरुभक्त, पिंपळनेर निवासी संत निळोबाराय महाराज यांचा या वर्षीचा समाधी सोहळा. जसं जगद्गुरु तुकोबारायांचा स- बीजेचा जो सोहळा आहे तो बीजेला असतो आणि जगद्गुरु तुकोबारायांचा जसा बीजेचा सोहळा आहे तसा संत निळोबारायांचा समाधी सोहळा हा जगद्गुरु तुकोबारायांच्या बीजेच्या दिवशीच येतो. पण पिंपळनेरकरांनी आपल्या गुरुचा सोहळा मोठा व्हावा याकरिता निळोबारायांचा असलेला सोहळा पंधरा दिवस आधी तो सोहळा त्या ठिकाणी पार पडला जातो. जगद्गुरु तुकोबारायांच्या बीजेच्या आधी पंधरा दिवस तो सोहळा त्या ठिकाणी पार पडतो. म्हणून या वर्षीच्या संत निळोबारायांच्या समाधी सोहळ्याचं सर्व वारकऱ्यांना मी एक एक आमंत्रण देतो. पालखी सोहळा प्रमुख या ना- नात्यानं आमच्या वरुडे गावातून तीर्थक्षेत्र पिंपळनेर या ठिकाणी आम्ही जात असतो. निळामणे पिंपळनेर दुजे केले पंढरपूर असं असणारं ते पिंपळनेर क्षेत्र, त्यामध्ये आपण यावं आणि तीन दिवसांची असलेली ती पायी प्रवासाची वारी, पस्तीस पंचावन्न किलोमीटरचा असलेला तो टप्पा आहे आणि त्या टप्प्यात आपण सहभागी व्हावं. जगद्गुरु तुकोबारायांसारखाच रथ त्या ठिकाणी चौघडा बैल असा असणारा हा सोहळा आम्ही त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतोय. दोन वर्ष आमच्या सोहळ्याला झालेली आहेत. आता या वर्षीचं तिसरं वर्ष आहे, म्हणून त्या सोहळ्यामध्ये आपल्या गावचा फक्त विना जरी आला तरी, एक विना आला तरी निळोबारायांचा त्या ठिकाणी सोहळा आपण अनुभवू शकता. संतांचे सोहळे करावेत याकरिता आणि पिंपळनेरचा सोहळा किंवा पिंपळनेरचं निळोबारायांचं असलेलं क्षेत्र अनेक लोकांना माहीत नाही, म्हणून त्या लोकांना ते माहीत व्हावं आणि आपली वारी नित्यनियमाची ती सुद्धा असावी याकरिता हा सोहळा काढलेला आहे. रामकृष्ण हरी. पुन्हा एकदा सर्वांना निमंत्रण त्या सोहळ्यात देत होतो. आपण अवश्य त्या ठिकाणी यावं. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.